हे दहा ट्रान्झॅक्शन केला तर तुम्हाला इन्कम टॅक्सची नोटीस येऊ शकते. नमस्कार, मी somnath janage. First, एका वर्षामध्ये दहा लाखपेक्षा जास्त सेव्हिंग अकाउंटमध्ये कॅश डिपॉझिट करणे. सेकंड, शेअर, म्युच्युअल फंड, कोणत्याही प्रकारचं इन्व्हेस्टमेंट कॅशमध्ये करता, त्याची व्हॅल्यू दहा लाखपेक्षा जास्त आहे. थर्ड, एक लाखपेक्षा जास्त क्रेडिट कार्डची बिल भरता. फोर्थ, दहा लाखपेक्षा जास्त रकमेचा एफडी करता एका वर्षामध्ये, ते पण कॅशमध्ये. फिफ्थ, तुमच्या बिझनेसमध्ये दोन लाखपेक्षा जास्त रक्कम कॅश पेमेंटमध्ये येते. सिक्स्थ, थर्टी लॅकपेक्षा जास्त किमतीचा प्रॉपर्टी खरेदी करता. सेव्हन्थ, करंट अकाउंटमध्ये डिपॉझिट विड्रॉल पन्नास लाखपेक्षा जास्त आहे. एट्थ, क्रेडिट कार्डचे बिल संपूर्ण वर्षामध्ये दहा लाखपेक्षा जास्त आहे. नाईन्थ, टेन लॅकपेक्षा जास्त फॉरेन करन्सी सेल करता. टेन्थ, दहा लाखपेक्षा जास्त purchase of D D or pay order. हे सगळे करणे म्हणजे क्राईम नाही, परंतु हे सगळे प्रॉपरली डिस्क्लोज न करणे with an intention of tax evasion can lead to income tax notice, penalty and jail. मला माहिती आहे तुम्ही विसरून जाल. आताच हा व्हिडिओ सेव्ह करा व तुमच्या मित्रांना आणि फॅमिलीला नक्की शेअर करा. धन्यवाद.